तर आज होणार आहे मस्तपैकी गऱ्याचं लाडू बिना पाकाचं. तर मी आता गरा चांगला भाजून घेतला आहे मस्तपैकी आणि तूप पण जास्तच घातलेलं आहे. त्याच्यामुळे जेवढं आपण जितकं जास्त तूप वापरल तेवढं बिना पाकाचा लाडू बनवायला येते ते. तर मी आता चांगला 10-15 मिनटं झालं गरा आता चांगला भाजून घेतला लाल भडक होईपर्यंत. तर आता मी गॅस बंद केलेला आहे, गार करायला ठेवला आहे. तर आता वेलदोडं पण त्यातच टाकले ते आणि मीठ पण थोडंसं टाकून घेतलं आहे चवीनुसार. तर आता ही भरणी भरलेली होती तर एवढं मी तूप घेतलेलं आहे. तर गरा आता 5-10 मिनटं आता असंच आता भाजून घेते. भाजून पण घेऊन आणि गार पण करत ठेवला आहे. तर आता मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर येथे मी गरा आता बारीक करायला घेते. आता मोठा गारा आणि बारीक करून घेतलेला गारा किती फरक आहे बघायच्यात आता. आणि खायला पण खूप छान लागतो आणि दाताखाली पण असा मोठा मोठा गारा लागत नाही, सेम पेढ्यासारखे लाडू बनतात. तर आता मी साखर पण बारीक करून घेते. आता गऱ्याच्या अंदाजानुसार आपल्याला पाहिजे तेवढी आता साखर घ्यायची आता. तर आता बघा आता मस्तपैकी आता दोन्ही बारीक करून घेतला या. तर आता मी ह्याचा आता थोडासा दुधाचा शितोडा देऊन लाडू बनवून घेते.